Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनाचं चिन्ह आणि शिवसेना पक्ष हा नक्की कुणाचा ही सुनावणी जी आहे ती आज पार पडलेली आहे. आज म्हणजे 12 नोव्हेंबरला कोर्टाकडनं तारीख देण्यात आलेली होती आणि अखेर निर्णय लागतो की काय, शिवसेनेचं जे ओरिजिनल चिन्ह आहे धनुष्यबाणाचं ते कुणाचं आणि शिवसेना पक्ष कुणाचा याचा निर्णय कोर्टाकडनं घेतला जाईल की काय असं वाटत असतानाच आता पुन्हा एकदा कोर्टानं एक तारीख दिलेली आहे आणि ही केस जी आहे ते पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती खरं तर आत्ता ही सुनावणी पार पडणं हे उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठी एस्पेशली खूप जास्त गरजेचं होतं, मात्र तसं सध्या झालेलं दिसत नाहीये. कोर्टामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे, काय काय आर्ग्युमेंट्स करण्यात आल्या आणि त्याच्यावरती कोर्टाने काय टिप्पणी केलेली आहे किंवा कोर्टाने काय आदेश दिलेले आहेत, या दोनही गोष्टी आपण या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी जी आहे ती सुरू झालेली होती, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जे पिटिशन केलेलं होतं, इलेक्शन कमिशनचा जो निर्णय होता की धनुष्यबाण हे चिन्ह आणि पक्ष जो आहे तो एकनाथ शिंदेकडे जाईल फूट पडल्यानंतर, त्या डिसिजनला, त्या निर्णयाला चॅलेंज करणारं पिटिशन उद्धव ठाकरेंनी कोर्टात दिलेलं होतं. शिवसेनेचं चिन्ह आणि नाव हे त्यांचंच आहे, तो पक्ष त्यांचाच आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि याबाबतच आज सुनावणी पार पडणार होती. तर याच्यामध्ये नेमकं काय झालेलं होतं, तर सुनावणी सुरू झाली आणि त्यावेळेला सिनियर ॲडव्होकेट देवदत्त कामत यांनी असं म्हटलेलं, जे उद्धव ठाकरेंची बाजू मांडत होते, की there is one symbol dispute and the disqualification issue, we are ready subject to court's convenience. म्हणजे काय, तर आम्ही तयार आहोत आमची बाजू जी आहे ती मांडण्यासाठी. मुद्दा कसला होता, तर मुद्दा होता चिन्हाचा. Can you give us a proposal on how much time? Petitioner counsel says 2 hours will be taken. Kamat जे आहे ते पुढे म्हटले की one is symbol matter coming out of the EC order where symbol of bow and arrow was granted to them. Counsels discussing time that each side may take for arguing. आता याच्यामध्ये आतापर्यंत काय झालेलं आहे, तर देवदत्त कामत जे आहे ते उद्धव ठाकरेंची बाजू मांडत होते आणि त्यांना असं सांगण्यात आलं की त्यांना असं कोर्टाकडनं विचारण्यात आलं की तुम्हाला जी बाजू मांडायची आहे ती बाजू मांडण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल, तर ते असं म्हटले की 2 तास जे आहेत ते आम्हाला लागतील. त्यांनी याचिका केलेली होती, ते म्हणले की आम्हाला 2 तास युक्तिवादासाठी लागतील. त्यांचं म्हणणं होतं की एक मुद्दा आहे तो चिन्हाचा आहे आणि दुसरा जो आहे तो अपात्रतेचा मुद्दा आहे असं ते म्हटलेले होते. इलेक्शन कमिशननं म्हणजे निवडणूक आयोगानं जे चिन्ह आहे बो अँड ॲरोचं ते त्यांना दिलेलं होतं, म्हणजे अर्थात एकनाथ शिंदेंचा जो पक्ष आहे त्यांना दिलेलं होतं. त्याच्यावरती कोर्ट पुढे असं म्हटलेलं आहे की let's be practical and pragmatic, we can't give so much time, can't hear one issue for 2 to 3 hours. आपण प्रॅक्टिकली विचार करूया, एखादं असं प्रकरण ऐकण्यासाठी 2 ते 3 तास एक बाजू ऐकण्यासाठी आम्ही देऊ शकत नाही असं कोर्टाकडनं म्हणण्यात आलं. त्याच्यावरती सिनियर ॲडव्होकेट मुकुल रोहतगी म्हटले की there is also an NCP matter which is different.
त्याच्यावरती पुढे काय म्हटलेले आहे, ते म्हटले, त्याच्यावरती सिंघवी असं म्हटले की NCP and Shiv Sena disqualification, both matters are here before court, NCP symbol issue is not there. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो मुद्दा आहे पक्षाचा किंवा अपात्रतेचा, तो मुद्दा सुद्धा आहे, ते प्रकरण सुद्धा आहे, मात्र त्यांचं चिन्हाचं प्रकरण नाही आहे असं सिनियर ॲडव्होकेट सिंघवी यांनी स्पष्ट केलेलं होतं. पुढे ते असं म्हटले की there are two disqualification cases, NCP and Shiv Sena are both listed. There are two symbol cases but only Shiv Sena is listed. त्यांचं पुढे असं म्हणणं होतं की अपात्रतेच्या निर्णयामध्ये NCP आणि शिवसेना दोघांचं सुद्धा प्रकरण जे आहे ते लिस्ट झालेलं आहे, मात्र चिन्हाच्या प्रकरणामध्ये फक्त शिवसेनेचं जे प्रकरण आहे तेच लिस्ट झालेलं आहे. न्यायमूर्ती कांत यांनी विचारलं की मग तुम्ही आधी शिवसेनेची बाजू मांडणार आहात की राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू मांडणार आहात? त्याच्यावरती सिंघवी असं म्हटले की आम्ही आधी शिवसेनेच्या डिस्क्वालिफिकेशनचं जे प्रकरण आहे ती बाजू मांडणार आहोत. त्याच्यावरती मग न्यायमूर्ती किंवा कोर्टाकडनं पुढे असं सांगण्यात आलं की आपण आधी ते प्रकरण संपूयात, त्याच्यानंतर आपण पुढचं प्रकरण जे आहे ते लगेचच घेऊयात. या दोन्ही गोष्टींमध्ये there are overlapping legal questions, both Shiv Sena and NCP matter you will manage in 3 hours आणि respondents will conclude the matter in 2 hours. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मांडाव्या लागतील, 3 तासांमध्ये तुम्हाला त्या मांडाव्या लागतील आणि एकनाथ शिंदेच्या पक्षाकडे 2 तास असतील त्याला उत्तर देण्यासाठी. आणि या सगळ्यामध्ये जे कुठले प्रश्न, कारण शिवसेनेचं मॅटर आधी का ऐकलं जात आहे, तर शिवसेनेची केस ही आधी झालेली होती आणि त्याच्यानंतर त्याच धर्तीवरती राष्ट्रवादीची केस जी आहे ती सुद्धा उभी करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे शिवसेनेचं प्रकरण हे आधी ऐकलं जाईल आणि जर काही ओव्हरलॅपिंग इश्यूज असतील, कारण की दोन्हीमध्ये प्रचंड साम्य या केसेसमध्ये आहे, तर तुम्हाला तुमची आर्ग्युमेंट जी आहे ती तुम्हाला 3 तासांमध्ये संपवावी लागेल किंवा तुम्हाला जो तुमचा युक्तिवाद आहे तो 3 तास तुम्हाला दिले जातील, त्याच्यात तुम्हाला करावा लागेल असं कोर्टाकडनं सांगण्यात आलं. त्याच्यावरती कामत पुढे असं म्हटलं की there is a contempt matter also that can be disposed of, not pressing some urgency because of local polls. एक contempt case disposed of as infructuous, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आता त्याचा काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे ती केस जी आहे ती डिस्पोज ऑफ करून टाकली जाणार आहे, कंटेम्प्ट केस जी होती ती. पुढे काय झालेलं आहे तर कोर्टाने त्यांची जी रजिस्ट्री आहे त्यांना पुढे असं सांगितलेलं होतं की ही दोन्ही प्रकरणं जी आहेत ती एका वेळी म्हणजे एकत्र लावली जावीत. ज्या वेळेला दोन प्रकरणं अशी असतात जी एकाच धर्तीवरती असतात किंवा त्या दोन्ही प्रकरणांमध्ये साम्य असतं, त्यावेळेला ती एकत्र ऐकली जातात किंवा पुढे मागे ऐकली जात असतात. त्याच्यामुळे कोर्ट यांनी रजिस्ट्रीला सांगितलं की make sure all matters are listed together. पुढे कोर्ट असं म्हटलं की we can take it up in January. कोर्टाचं असं म्हणणं आहे की आपण हेच प्रकरण जे आहे ते घाईघाईने ऐकण्यापेक्षा आपण जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा हे प्रकरण जे आहे ते ऐकू शकतो. त्याच्यावरती उद्धव ठाकरेंचे जे वकील आहेत त्यांच्याकडनं असं म्हणण्यात आलं की local polls are to be held, असं त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागणार आहेत. मग त्याच्यावरती कोर्ट असं म्हटलं की we don't want to give false assurance, many matters are there, SIR cases are also going on.
पुढे असं म्हणण्यात आलं की आम्हाला तुम्हाला कुठलीही खोटी आशा द्यायची नाही आहे, कुठलीही आम्हाला तुम्हाला अपेक्षा द्यायची नाही आहे, कारण की अनेक प्रकरणं जी आहेत ती कोर्टासमोर आहेत. कोर्टासमोर एकाच वेळेला असंख्य केसेस ज्या आहेत त्या सुरू असतात. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की अनेक केसेस आहेत, त्याच्यामध्ये SIRचं जे प्रकरण आहे त्याच्या संदर्भातल्या ज्या केसेस आहेत त्यासुद्धा आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला कुठलीही खोटी आशा द्यायची नाही आहे. त्याच्या पुढे जस्टिस सूर्यकांत असं म्हणाले की beauty of political parties in this country is that they are always in election mode, sometimes Gram Panchayat, municipal bodies, etc. त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे थोडंसं त्यांनी सार्कॅस्टिकली हे म्हटलेलं आहे की आपल्याकडे जे राजकीय पक्ष आहेत ते कायमच निवडणुकांच्या तयारीमध्ये असतात, मग ते कधी ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतात, कधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, असं त्यांनी म्हणून एक उपहासात्मक एक टोला जो आहे तो लगावलेला होता या सगळ्यामध्ये. त्याच्या पुढे कोर्ट असं म्हटलेलं आहे की आम्हाला हे प्रकरण जे आहे ते कळलेलं आहे. दोन group, it's submitted there are two group of matters, म्हणजे दोन प्रकरणं याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. एक शिवसेनेचं प्रकरण आहे आणि एक राष्ट्रवादीचं प्रकरण आहे. There is a possibility of some issue being common or overlapping, hence first arguments will happen in Shiv Sena matter and then the NCP matter. ही दोन्ही प्रकरणं सारखीच असल्यामुळे आधी काही इश्यूज जे आहेत ते सारखे असू शकतात, काही युक्तिवाद जे आहेत ते सारखे असू शकतात, त्याच्यामुळे आधी शिवसेनेचं प्रकरण ऐकलं जाईल आणि मग NCPचं प्रकरण ऐकलं जाईल. पिटिशनरला म्हणजे ज्यांनी जे याचिकाकर्ते आहेत त्यांना 2 तास दिले जातील, उत्तर द्यायला सुद्धा समोरच्यांना 2 तास दिले जातील. Both sides to submit convenience compilation, तुमचं जे काय आहे ते तुम्हाला सबमिट करावं लागेल आणि हे मॅटर जे आहे ते 21 जानेवारी 2026ला ऐकलं जाईल असं कोर्टाकडनं या सगळ्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे 21 जानेवारी 2026ला हे प्रकरण जे आहे ते आता ऐकलं जाणार आहे कोर्टामध्ये. मात्र निवडणुकीच्या अनुषंगानं हे आत्ता ही सुनावणी होणे अतिशय गरजेचं होतं किंवा लवकरची तारीख मिळणं हे अतिशय गरजेचं होतं, कारण की धनुष्यबाण हे शिवसेनेची जी ओळख मानली जाते, हे जे चिन्ह मानलं जातं ते चिन्हाची ही सुनावणी होती आणि तेच चिन्ह जे आहे त्या चिन्हासाठीची आणि आमदार अपात्रतेची या दोन्हीही सुनावण्या ज्या आहेत त्या आता 21 जानेवारी 2026 पर्यंत ढकलण्यात आलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशांनाच आपण जर बघितलं तर खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या 31 जानेवारी 2026च्या आधी घ्या असं कोर्टाकडनं सांगण्यात आलेलं होतं. मात्र आता हे प्रकरण आणखीन पुढे ढकलल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मशाल या चिन्हावरती पुढे निवडणूक लढावी लागणार आहे असं सध्या तरी दिसतंय, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या, त्याच्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतींच्या असतील, नगर परिषदांच्या असतील, नगरपंचायतींच्या असतील, या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या 31 जानेवारी 2026च्या आधी होणं हे बंधनकारक आहे, कारण सुप्रीम कोर्टानं तसे आदेश आता दिलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंना जर त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह पुन्हा मिळालं असतं तर कदाचित त्यांना हे जास्त त्यांच्यासाठी उपयोगाचं ठरू शकलं असतं. एकनाथ शिंदेंना सुद्धा तो एक मोठा धक्का असता. मात्र आत्ताच्या घडीला जर 21 जानेवारी 2026ला सुनावणी होणार असेल तर उद्धव ठाकरेंना कदाचित मशाल या चिन्हावरतीच निवडणूक जी आहे ती लढवावी लागू शकते. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर शिवसेना पक्षाबद्दलच्या सुनावणीमध्ये काय काय झालं हे तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये ऐकायचं असेल तर आमच्या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला त्याच्यावरचं डिटेल्ड लाईव्ह सुद्धा बघायला मिळू शकतं. बघत रहा Mumbai Tak.